नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर J P food and fashion या यूट्यूब चॅनलवरती चार ते पाच दिवस झालं, बहुतेक तर आठही दिवस झाले असतील की आपले व्हिडिओ येत नव्हते. पण काय होतं, कामाचा वर्कलोड खूप जास्त होता, कस्टमरचे ब्लाऊज शिवून द्यायचे होते आणि घरकाम करून पुन्हा व्हिडिओ अपलोड करायला वेळ फार जास्त लागतो, त्याच्यामुळे थोडे दिवस आपण व्हिडिओला स्टॉप केलं होतं. पण आता रेग्युलर आपले व्हिडिओ येत. पूर्ण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप माप बघणार आहोत. गळा कुठेही उतरणार नाही, गळा कुठेही आपल्या साईडला किंवा इकडच्या बाजूने उतरतो तशा पद्धतीने उतरणार नाही. खूप छान अशा पद्धतीने आपण प्रिन्सेस कटचं व्यवस्थित असं स्टेप बाय स्टेप, अगदी तुम्ही नवीन जरी शिकत असाल तरी तुम्हाला यातील माहिती जी आहे ते खूप छान समजणार आहे. या अगोदर पण आपण भरपूर अशा व्हिडिओमध्ये खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या नक्की तुम्ही पाहिल्या असतील आणि त्या अनुभवावरून तुम्ही जर आजचा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला नक्कीच यातील माहिती सुद्धा समजणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही आपला व्हिडिओ शेअर केला तर त्यांना सुद्धा त्यातील माहिती मिळून जाईल आणि नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातं. तर अशा पद्धतीने इथे आपण एक कार्ड पेपर घेतलेला आहे. पेपर थोडासा जाड घ्यायचा आहे, कारण ही कटिंग जर तुम्ही कट करून ठेवली तर तुम्हाला लॉंग टाइम मध्ये ही कटिंग यूज करता येते. आता हे छत्तीस अठ्ठावीस साईजचा आपण ब्लाऊज पेपर कट करत आहोत, पण तुम्हाला हा छत्तीस मध्ये आणि चाळीस मध्ये सुद्धा यूज करता येतो. पण आता ते कशा पद्धतीने करायचा हे आपल्यावरती डिपेंड असतं, कारण आठ अडोतीस म्हणजे थर्टी एट साईजचा आपण हा ब्लाऊज आपण कट करत आहोत. थर्टी एट साईजचा आहे, पण आपण हा चाळीस मध्ये सुद्धा यूज करणार आहोत आणि अडोतीस मध्ये छत्तीस मध्ये पण यूज करणार आहोत. दोन्ही मध्ये पण आपण करू शकतो, थर्टी सिक्स मध्ये करू शकतो आणि फोर झिरो मध्ये सुद्धा आपण चाळीस मध्ये सुद्धा करू शकतो. तर कशा पद्धतीने कुठे काय काय वाढवायचं हे सुद्धा तुम्हाला मी याच्या अगोदर भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आपण काय करूया, व्यवस्थित असं आपलं पेपर कटिंग पाहणार आहोत. इथे एक आता आपण सुरुवातीला एक रेष देऊन घेतो असतो. हे का देतो, तुम्ही जर या अगोदरचे व्हिडिओ पाहिले असतील तर तिथे तुम्हाला माहिती असेल. तिथे आपण हुक आणि लूपपट्टीचा जोडण्याचा भाग असतो, तिथे आपल्याला कपडा कमी पडू नये यासाठी आपलं हे माप देणं गरजेचं असतं. तर इथे उंची आहे चौदा चौदा, त्याच्यामध्ये एक इंच आपल्याला कोणत्याही कंपल्सरी साईजमध्ये ऍड करणं गरजेचं आहे. इथे तर पंधरा आहे, तुमची सोळा किंवा मग कमी सुद्धा येऊ शकते. उंची आपल्या आवडीनुसार डिपेंड करतं, साईजनुसार आणि आवडीनुसार आपल्याला जितकंही आवडतं त्यानुसार आपल्याला हे माप देऊन घ्यायचं असतं. तर इथे एक इंच खाली अर्धा इंच शिवण्यामध्ये जातं आणि वरती शोल्डर जोडण्यामध्ये सुद्धा जातं, त्याच्यासाठी आपण एक इंच वाढवून घेतलेला आहे.
अडीच इंच आपला गळा असणार आहे. त्यानंतर शोल्डर असणार आहे तीन इंच. जर हे माप तुम्ही व्यवस्थित घेतलं तर तुमचा गळा कुठेही ओढला जाणार नाही, कुठेही उतरणार नाही. त्याच्यासाठी हे माप घेणं खूप छान घेणं गरजेचं आहे. आता समोरचा गळा घेतोय आपण सहा किंवा सव्वा सहा, साडेसहा सुद्धा तुम्ही घेऊ शकता, आपल्या आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. इथे गळा घ्यायचा आहे आपल्याला आवडीनुसार. ब्रॉड आवडत असेल तर ब्रॉड ठेवू शकता. इथे पावणे तीन किंवा तीन घ्यायचा आहे. इथे मी तीन घेतलेला आहे. व्यवस्थित असा आपण आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर आर्महोल असणार आहे आपल्या इथं सहा इंच. या पद्धतीने इथे आपल्याला सहा इंच वरती एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. हा पॉइंट आपल्याला व्यवस्थित इथे जोडून घ्यायचा आहे. आता थर्टी सिक्स थर्टी एट साईजचा हा आपला ब्लाऊज असणार आहे. त्यानंतर आपल्याला थर्टी एटचा आपल्याला डिवाइड फोर करायचा आहे. डिवाइड फोर केलं तर साडेनऊ येतं. या पद्धतीने इथे साडेनऊ वरती ही मार्जिन जे आहे हे सोडून आपल्याला साडेनऊ घ्यायचं आहे आणि कंपल्सरी आपली दीड इंच शिलाई मार्जिन असणार आहे. तर हे पॉइंट आपल्याला मिळालेले आहेत. हे पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. हे झालं आपलं जोडून घेणं. त्यानंतर आपल्याला पाव इंच बाहेर यायचं आहे. हे पुढच्या भागासाठी आहे, फ्रंट पार्टसाठी आहे. हे कशासाठी, आपला जो इथं आकार आहे, इथं गुड्या वगैरे पडतात ते कुठेही पडणार नाहीत. या पद्धतीने हा आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपली कमर घेर असणार आहे बत्तीस. बत्तीसचं आठ येतं, डिवाइड फोर आठ इथं. त्यानंतर एक इंच आपला टक्स बॅक पार्टसाठी घेत असाल तर हे माप घेणं गरजेचं आहे, नसेल तर आपल्याला डायरेक्ट नंतरचं जे काही माप असणार आहे ते घेणं गरजेचं आहे. इथं आठच्या नंतर आपण फक्त इथे दीड इंच वरती जी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तेच आपल्याला इथे देऊन घ्यायचं आहे आणि नंतर आपण काय वाढवणार आहोत ते त्याच्यामध्ये ऍड करायचं आहे. तर हे माप आपल्या इथे परफेक्ट झालेलं आहे. इथे आपण बॅक साईडचा जर घेत असाल तर तिथे आपल्याला एक इंच वाढवणं गरजेचं असतं. तर इथे आपण फ्रंट पार्ट कट करतोय. आता काही वेळेस इथं आपण हे सुद्धा माप टाकलेलं आहे, पण काही वेळेस टाकायचं असतं, काही वेळेस टाकायचं नसतं सुद्धा. आपण ते सुद्धा भरपूर याच्यामध्ये त्याचं विश्लेषण केलेलं आहे. खूप डीप मध्ये माहिती मी या अगोदर पण सांगितलेली आहे. इथे एक इंच वरती आपल्याला इथे पॉइंट देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला डॉट करून घ्यायचे व्यवस्थित असा आपल्याला हा आकार बाहेरून घ्यायचा आहे फ्रंटसाठी. आणि बॅकसाठी दीड इंच वरती. बॅक पार्ट आपण इथे कट करत नाहीयेत, त्याच्यासाठी फक्त आपण आकार इथे देऊन दाखवतोय. या पद्धतीने हा आकार आपला कट होणार आहे. त्यानंतर उभा टक्स असणार आहे आपला अकरा वरती घेणार आहोत आपण. उभा टक्स असेल अकरा वरती, आडवा टक्स असणार आहे आपला साडेतीन इंच वरती. या पद्धतीने या पद्धतीने इथे आपण सरळ घेऊ शकतो किंवा आपल्याला जर हा भाग खाली कमी हवा असेल तर काय करायचं आहे, इथे साडेतीन घेतलेला आहे तर इथे आपण तीन सुद्धा घेऊ शकतो. हा आकार आपण इथे क्रॉसमध्ये द्यायचा आहे. त्यानंतर हा आकार आपल्याला इथे जॉईंट करायचा आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला इथला टक्स किती घ्यायचा हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. अडीच इंचाचा आपल्याला हा टक्स घ्यायचा असतो. वरी दीड इंच आपल्याला प्रत्येक साईजसाठी दीड ते दोन इंच वरती घ्यायचं असतं या पद्धतीने. त्यानंतर हा भाग आपल्याला इथे जॉईंट करून इथे जुळवायचा असतो. या पद्धतीने आपल्याला हा आकार पॉइंट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा आकार आपला इथे मिळतो. सावकाश असा आपल्याला हा कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने हा आकार आपला इथे जॉईंट करून घेता येतो. त्यानंतर इथे थोडासा आपण कट घ्यायचा आहे. हा कट घेतल्यामुळे आपलं जे फिटिंग आहे इथलं खूप छान येतं. आता इथे आपण अडीच इंच मायनस केले तर हा अडीच इंचाचा भाग आपल्याला पुढे वाढवायचा आहे या पद्धतीने. म्हणजे इथलची जी कटिंग आहे, कट केलेला भाग तो कुठेही कमी पडू नये. हा भाग इथे आपण कमी घेतलेला कट करण्यासाठी इथं जो भाग आहे हा मायनस होणार आहे. तर हा भाग इथे आपल्याला वाढवून घ्यायचा असतो. अर्धा इंच आपण इथे वाढवून घेतो या पद्धतीने. हा आणि हा भाग आपण इथे जोडून घेऊया. हे झालं आपलं फ्रंटचं प्रिन्सेस कटचा आकार. हा भाग सुद्धा आपला मायनस होणार आहे. हा भाग आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर आडवा टक्स जर टाकायची इच्छा असेल तर टाकायचा आहे, नाही तर नाही टाकला तरीही चालतं. आता काय करायचं, या दिशेने आपल्याला फक्त अर्धा इंच क्रॉस घ्यायचा आहे आणि या बाजूने सुद्धा आपल्याला अर्धा इंच क्रॉस या पद्धतीने घ्यायचा आहे. खूप छान येते या पद्धतीने. हे जोडल्यानंतर इतका भाग आपला कर्व असल्यामुळे इथे थोडासा आपला कपडा एक्स्ट्राचा राहतो. नंतर हे कट केलं तरी शिवत असताना चालतं किंवा सुरुवातीला कट केला तरीही चालतं. तर या पद्धतीने ही प्रिन्सेस कटचं फ्रंट पार्टचं कटिंग असणार आहे. बॅक पार्टचं सुद्धा तुम्हाला या अगोदर मी भर भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
तर कुठेही जास्त गोंधळ न जाता, कुठेही मायनस करायचं नाही, कुठेही जास्त किचकट नाही, खूप सोपी पद्धत आहे, खूप छान स्टेप्स आहेत. जर तुम्ही बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही कट करून जर पाहिलं तर नक्की तुमचा हा ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. कुठेही गुड्या वगैरे पडत नाही, छान अशी याची फिटिंग बसते. त्यानंतर बाही कट करत असताना आपल्याला या इथून हे माप आपल्याला घ्यायचं असतं, कारण हे जे वाढवलेला भाग असतो याच्यासाठी जास्त घ्यायचं का, भरपूर वेळेस त्याच्या कमेंट सुद्धा येतात की हा भाग आपण वाढवून घ्यायचा का, तर अजिबात नाही, कारण हा भाग मायनस शिवण्यामध्ये जातो, तर हा भाग आपला इथे पूर्ण कव्हर होऊन जातो. तर इथं इथून माप घ्यायचं नाही, आपलं जिथेही माप फिटिंगचं माप असणार आहे तिथून आपल्याला इथपर्यंत मोजायचं आहे, जसं की या पद्धतीने. आणि जे काही आपला आर्महोल राऊंड मिळणार आहे या पद्धतीने आपल्याला माप मिळून जातं. तर यानुसार आपल्याला बाहीची व्यवस्थित कटिंग करायची असते. तर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कळाली असेल, जर कुठे याच्यात शंका वाटत असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. काही अडचण आली असेल तर ते तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये तुमचं उत्तर सांगू शकता, प्रश्न विचारू शकता, मी तुम्हाला उत्तर सांगेल. या पद्धतीने आपली ही कटिंग असणार आहे. नक्कीच यातील तुम्हाला माहिती आवडली असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.